नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण गुप्तचर विभागामध्ये म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये सुरक्षा सहाय्यक ट्रान्सपोर्ट या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर IBमध्ये जी भरती निघालेली आहे यामध्ये एकूण 455 जागांचा समावेश आहे. तर ही सर्व पदे सुरक्षा सहाय्यक ट्रान्सपोर्ट या पदांची असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, Intelligence Bureau Security Assistant Motor Transport या पदाची भरती होणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये जागा दिलेल्या आहे, टोटल जागा आहे 455 आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्र जागा बघून घ्या अगोदर. जागा मुंबईच्या एकूण 15 जागा आहे आणि नागपूरच्या एकूण 4 जागा आहे. तर अर्ज भरताना आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करून आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. ठीक आहे, नागपूर 4 आणि मुंबई 15 दोन ठिकाणी या जागा दिलेल्या आहे. टोटल 455 जागेची भरती निघालेली आहे. याची पात्रता मागितली आहे 10वी पास, 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे LMV लक्षात ठेवायचं, व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स मागितलं आहे, motor cars LMV driving licence या ठिकाणी मागितलेलं आहे. तसंच तुम्हाला मोटर मेकॅनिकल नॉलेज पण असणे गरजेचं आहे आणि 1 वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेला आहे आणि तुम्हाला संबंधित राज्याचं डोमिसाईल पण लागेल. समजा तुम्ही महाराष्ट्रातले रहिवासी असाल तर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, ज्या स्टेटचं जो डोमिसाईल आहे त्या स्टेटमध्ये तुम्ही आपला अर्ज भरू शकता. 10वी पास, LMV driving licence आणि मोटर मेकॅनिकलचं ज्ञान. तर वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला या ठिकाणी 3 वर्ष अधिक राहणार आहे, लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी जे एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWS, लक्षात ठेवायचं, ओपन OBC EWS male candidate म्हणजे पुरुष उमेदवार यांना असणार आहे 650 रुपये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, ओपन OBC EWS पुरुष कॅन्डिडेट 650 रुपये आणि SC ST ex serviceman महिला, SC ST ex serviceman महिला 550 रुपये एक्झाम शुल्क राहणार आहे. SC ST महिला आणि माजी सैनिकांना 550 रुपये आणि ओपन OBC EWS पुरुषांना 650 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे. तर तुमची एक्झाम ही ऑनलाईनद्वारे होणार आहे. 100 मार्क्सचा पेपर असणार आहे आणि वेळ असणार आहे 1 तासाचा. यामध्ये जनरल अवेअरनेस, Basic transport and driving rules 20 मार्क्ससाठी, quantitative aptitude 20 मार्क्ससाठी, Numerical analytical logical ability and reasoning 20 मार्क्ससाठी, English language 20 मार्क्ससाठी. असा तुमचा 100 मार्क्सचा पेपर असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी motor mechanic and driving test पण घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, 50 मार्कची. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 28 सप्टेंबर. 28 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 28 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. याची तारीख आहे 28 सप्टेंबर. 28 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 6 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. 6 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर दरम्यान तुम्ही आपला अर्ज भरू शकता. जर तुम्हाला संपूर्ण PDF वाचायची असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.